नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चातुर्मासात पुढील नियमांपैकी काही नियम नक्की पाळा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नियम एक, पुढील चार महिने शक्य असेल तेव्हा महादेवांच्या पिंडीवर दुधाने अभिषेक नक्की करा. दोन, दररोज सकाळी रोज तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढा. तीन, दररोज श्री विष्णूला आणि श्री कृष्णाला तुळस वाहावी. चार, चातुर्मासात प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एका सुवासिनी स्त्रीची ओटी भरावी. पाच, पुढील चार महिने रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. सहा, दररोज न चुकता सूर्याला अर्घ्य द्यावे. सात, चार महिने आपल्या मुख्य दरवाजासमोर रांगोळीने लक्ष्मीचे पावले काढून त्यांना हळदी कुंकू वाहावे. आठ, दिवे लावण्याच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध, साखर, चहा द्यावा. नऊ, चार महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही पेन द्यावा. दहा, चार महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद द्यावा. अकरा, एखाद्या गरीब गरजूला वस्तू किंवा काही दान द्यावे. बारा, चार महिने कांदा लसूण खाऊ नये. तेरा, चार महिने गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. चौदा, चार महिने पुरुष सूक्त रोज एक वेळा म्हणावे. पंधरा, चार महिने एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करावा. सोळा, चार महिने रोज एक वेळा विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. सतरा, चार महिने रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. अठरा, चार महिने जमिनीवर झोपावे. एकोणावीस, चार महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. वीस, चार महिने रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. एकवीस, चार महिने रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. बावीस, चार महिने मांसाहार करू नये. तेवीस, शक्यतोवर पुढील चार महिने तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. चोवीस, चार महिने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करून पांढरे फूल व बेलपत्र वाहावे.
चार महिने आपल्याला जी वस्तू जास्त आवडते किंवा जी पदार्थ आवडतो त्याचा त्याग करावा. उदाहरणार्थ कॉफी, चहा किंवा इतर पदार्थ. सव्वीस. चार महिने न चुकता गाईला घास द्यावा. सत्तावीस. चार महिने रोज मुलांकडून गणपती अथर्व शीर्ष म्हणून घ्यावे. अठ्ठावीस. चार महिने प्रत्येक गुरुवारी श्री स्वामी चरित्र सारामृत पठण करावे. एकोणतीस. चार महिने प्रत्येक शुक्रवारी अकरा वेळा श्रीसूक्त पठण करावे. तीस. चार महिने आपल्या रोज कुलदेवतेची आरती करावी.